जय महाराष्ट्र. मुंबईतील शिवसैनिकांसाठी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिकांसाठी आनंदाची बातमी. मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची विक्रमी प्रचंड मोठी सभा. या सभेने सध्या पुन्हा एकदा मुंबईत शिवसेनेचा बोलबाला दाखवला आहे. मित्रांनो, आज शिवसेना प्रमुख हिंदवी सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. या निमित्ताने उद्धव ठाकरेंच्या सभेला किती जनसमुदाय जमलाय जाणून घेऊया महत्त्वाची बातमी आणि व्हिडिओ. राज्याच्या कानाकोपऱ्यातून आज मुंबईत शिवसैनिकांची मांदियाळी पाहायला मिळाली. या धर्तीवरती आज उद्धव ठाकरे महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांना संबोधित करतील. यावेळी उद्धव ठाकरेंच्या जाहीर सभेला संध्याकाळी 6 वाजल्यापासूनच शिवसैनिकांनी एकच गर्दी केल्याने मुंबईत पुन्हा एकदा शिवसेनेचा नारा आला समोर आला आहे. चला पुन्हा एकदा मुंबई जिंकूया या आदेशान्वये उद्धव ठाकरेंच्या सभेचा हा रेकॉर्ड ब्रेक जलवा सध्या मुंबईत सगळीकडे पाहायला मिळतोय. मुंबई ही ठाकरेंची आहे, मुंबई ही शिवसेना प्रमुखांची आहे असे म्हणत शिवसेना प्रमुखांनी ही मुंबई जपली असे उद्धव ठाकरेंनी म्हटले आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा मुंबई महापालिकेवरती आपला भगवा फडकवा असे उद्धव ठाकरेंनी यांनी म्हटले. परंतु ही प्रचंड सभा बघता शिंदेगटाच्या सभेला मात्र लोक भाड्याने आणल्याची माहिती सध्या संजय राऊत यांनी दिली आहे. मात्र इकडे निष्ठावंतांचा मेळावा पाहता एवढी प्रचंड गर्दी पाहून मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेला कोण रोखू शकेल असे सध्या वाटत नाही असं सध्या राजकीय जाणकार म्हणत आहेत. त्यामुळे विधानसभेचे निकाल काही जरी असले तरी मुंबईत मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना बाजी मारणार हे आता पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. मित्रांनो, ही आहे गर्दी मुंबईत ठाकरेंची असलेली पावर. आपल्याला काय वाटतंय, मुंबईच्या इतिहासात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे वरचढ ठरतील का? आपल्या प्रतिक्रिया द्या.